कशा आहात बालमित्रांनो? बघा, आज आपण स्कॉलरशिप मध्ये विचारलेला जो प्रश्न आहे त्याचं एक्सप्लेनेशन आणि त्या संदर्भातली ट्रिक सुद्धा पाहणार आहोत की इथून पुढे जर तुम्हाला असा प्रश्न आला तर ट्रिक्स नुसार तो कशा कशा प्रकारे सोडवायचा. बघा, इथं आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे की या ठिकाणी आपल्याला ठोकळा जो असतो ना, आपण लहानपणी सापशिडी वगैरे खेळण्यासाठी तो ठोकळा वापरायचो, त्या प्रकारचा एक ठोकळा दिलेला आहे आणि त्या ठोकळ्याच्या विविध स्थिती दिलेल्या आहेत. स्थिती दिलेल्या आहेत म्हणजे काय की समजा तुम्ही तो ठोकळा फेकला, ठोकळा फेकल्यानंतर कधी 2 मिळतो, कधी 3 मिळतो, कधी 4 मिळतो, बरोबर आहे. मग त्याच्या वेगवेगळ्या स्थिती देतात. मग त्या ज्या वेगवेगळ्या स्थिती येतात तसं एक काय आहे, एक ठोकळा आहे, डायस आहे, त्याला आपण काय केलंय, त्याच्यावर 1 2 3 4 5 6 च्या ऐवजी A B C D E F हे जे 6 अक्षर येतात, हे 6 अक्षर आपण त्यावर लिहिलेले. आणि ज्यावेळेस आपण त्याला थ्रो करतो, त्यावेळेस त्याला आपण फेकतो, त्यावेळेस आपल्याला या प्रकारच्या 3 कंडिशन पाहायला मिळतात. बघा, तुम्ही लहानपणी जर ते ठोकळा खेळलेला असतील, डायस खेळलेला असतील, तर त्या ठिकाणी त्याला आपण बऱ्याच वेळेस गुडगुडी असा शब्द वापरतो. ओके, सापशिडी वगैरे खेळताना आपण वापरतो त्याला. तो जर लक्षात घेतला असेल तर तो ज्यावेळेस आपण फेकतो त्यावेळेस त्याला 3 बाजू आपल्याला दिसतात. किती बाजू दिसतात? 3. 3 बाजू या ठिकाणी बघा, 1 1 2 3 1 2 3 1 2 3 आणि एक बाजू बॅक साईडला असते, ती आपल्याला दिसते का? नाही दिसत, म्हणून ती इथे घेतलेली नाही. मग आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय की ज्याही वेळेस तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न येईल त्यावेळेस तुम्ही यातला काय करायचंय, असे कुठलेही दोन, बघा इथं तुम्हाला 3 स्थिती दिली आहे, कधी कधी 4 देतात, 3 स्थिती देऊ द्या, 4 स्थिती देऊ द्या, काही फरक पडत नाही आपल्याला. आलं लक्षात? आपल्याला काय करायचंय, असे कुठलेही 2 ठोकळ्यांच्या स्थिती घ्यायच्यात, असे कुठलेही 2 ठोकळे घ्यायचे की ज्यांच्यामध्ये एकच अक्षर सामायिक असेल. नीट लक्षात घ्या, एकच अक्षर, 2 अक्षर सामायिक घ्यायचे नाही, तर एकच अक्षर सामायिक घ्यायचे. मग एक अक्षर कुठलं सामायिक येईल? बघा, आता आपण यामध्ये पहिला विचार घेऊयात. पहिला ठोकळा काय? E B C, बरोबर. याच्यामध्ये 3 अक्षर आले, E B C आले का? आता E B C हे दुसऱ्यात बघा, E F C आणि बी 3 अक्षर आहेत, पण यापैकी सी आणि बी हे 2 अक्षर सारखे आले. आपल्याला किती अक्षर सारखे पाहिजेत सांगा बरं कमेंट करून, किती अक्षर सारखे पाहिजेत आपल्याला? बरोबर, किती? एक अक्षर सारखं पाहिजे. मग आता एक अक्षर जर सारखं पाहिजे असेल तर हा आणि हा हे 2 ठोकळे घेऊन आपल्याला चालेल का? नाही चालणार. मग आपण काय करूया, सेकंड, म्हणजे या ठोकळ्यासोबत या ठोकळ्याला आपण घेऊ शकत नाही, मग आपण याला न घेता याचा विचार करूयात. मग बघा E C B असे 3 अक्षर आहेत, इथं बघा E D A, आता एकच अक्षर सापडलं का नाही सामायिक? बरोबर, एकच अक्षर सामायिक मिळालं. मग कुठलं सामायिक मिळालं अक्षर आपल्याला? बघा ई मिळाला का? ई सामायिक आहे ना, कुठेही घेऊ शकतो आपण. मी तुम्हाला दुसरं पण उदाहरण घेऊन दाखवणार आहे, काळजी करू नका. ई हा सामायिक सापडला. मग आपण काय करू, या पहिल्या ठोकळ्याची नावं लिहून घेऊ. आता ही नावं कशी लिहायची बघा, ई घेतला का, आता ईच्या पुढे असं घड्याळीच्या दिशेने फिरायचं, ईच्या पुढे कुठून फिरायचं? घड्याळीच्या दिशेने. मग घड्याळीच्या दिशेने फिरलो तर ईच्या नंतर काय आला आपल्याला? सी, बरोबर. ईच्या नंतर काय आला? सी, आणि सीच्या नंतर कोण आला? बी.
घेतला काय? बरोबर. आता परत आपण दुसरा जो ठोकळा घेतलाय त्यामध्ये ई सामायिक आहे, मग ईच्या खाली ईच येईल, तो लिहायचा नाही आपण. आता ई पासून परत घड्याळीच्या दिशेने फिरा, मग घड्याळीच्या दिशेने फिरलो तर ईच्या नंतर कोण आला? ए, आणि त्याच्यानंतर कोण आला? डी. लक्षात येत आहे तुम्हाला? याचा अर्थ झाला की सी आणि ए हे दोघं एकमेकाच्या विरुद्ध बाजूला आहेत, बी आणि डी हे एकमेकांच्या विरुद्ध बाजूला आहेत. आता इथं ई आहे पण ईच्या विरुद्ध बाजूला कोण आहे अजून आपल्याला कळाला नाही. पण याच्यामध्ये total A, B, C, D, E आणि एफ असे 6 अक्षर होते, बरोबर. त्यापैकी बघा ए आपल्याला मिळाला, बी आपल्याला मिळाला, सी पण आपल्याला मिळाला, डी पण आपल्याला मिळाला, ई पण आपल्याला मिळाला. मग राहिला कोण? एफ, तो एकटाच राहिला, बरोबर आहे का नाही? मग जो राहिला तोच याच्या विरुद्ध बाजूला असणार आहे. म्हणजेच ईच्या विरुद्ध बाजूला कोण असणार आहे? एफ असणार आहे, जो पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला दिलेला दिलाय का? ओके, बघा तुमच्या लक्षात आलं की आपण उत्तर कशा प्रकारे काढलं. जर आता समजा आपल्याला दुसरं जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर आता दुसरं उदाहरण तर घेता येणार नाही, कारण की या दोघांमध्ये सामायिक कुणीच नाहीये, या दोघात सामायिक कुणीही नाहीये. आता या प्रकारचा प्रश्न मी तुम्हाला शेवटला दिलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचंय आणि व्हिडिओ आवडला की नाही हे सुद्धा तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे, कारण की मी जे व्हिडिओ तयार करतोय या व्हिडिओचा तुम्हाला बेनिफिट होतो किंवा नाही हे तुम्ही मला सांगितल्याशिवाय आपल्याला पुढचे व्हिडिओ बनवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट येणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने हा व्हिडिओ मन लावून बघा, तुम्हाला नक्कीच प्रत्येक कन्सेप्ट चांगल्या प्रकारे समजेल, कारण की आपण जेवढ्या सोप्या पद्धतीने या गोष्टी शिकवतो तेवढ्या मला वाटत नाही की अदर कुठल्या क्लासेसमध्ये घेतल्या जातील. त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टीचा व्यवस्थित अभ्यास करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद.